गेली ना अजून परत ती, जाऊ द्या, मला पण गरज नाही. बघते माझी व्हिडिओ, मला माहित आहे माझी बायको तिकडं व्हिडिओ गे गेल्याच्या नंतर बघणार म्हणजे बघणार. तिकडं वांगे बटाट्याच्या मोबाईलमध्ये बघतच असते ती व्हिडिओ. मागच्या वेळेस पण तिनं मी व्हिडिओ बनवलेला बरोबर बघितलाच होता की बघल हा पण व्हिडिओ. जा, मला पण नाही फरक पडत, मी पण दुसरी बायको करेन आणील. लेकराला पण सोडून गेली ना, जा. लेकर पण आता झालेत मोठे माझे, रोहन आर्यन, राहिलीच फक्त त्रिशा, तिचा सवाल. ती पण आता तिला पण माझी सवय लागली याच होतेच आता ती पण तुझ्या बरोबर राहण्याची तिला पण सवय लावणारच मी. ऐक ग नीट, जा जा, गेली ना गेली, आता तुला समजल. वांगे बटाट्याच्या घरी खायचे वांदे तुला खायला पण मिळत नाही. राह आता तिकडच, तुला आता परत येऊच देणार नाही. आता मला डायरेक्ट कोर्टात भेट तू, सोडचिठ्ठी दे, बार्शीच्या कोर्टात ये म्हटलंय तुला आता. आता मला पण मोकळंच व्हायचंय. हा, लेकरांनी पण चांगलाच निर्णय घेतला. लेकर तिनं नाही मुद्दाम तीच म्हटली की लेकर मी नेणार नाही, म्हणजे त्रिशाच फक्त म्हणायचं, तिनं सोडून गेली. पोरं तर असन तसं तिच्यासोबत गेलेच नाहीत, कारण माहित आहे पोरांना किती मारत असते ते, आणि खायला पण तिथं त्यांना काय मिळत नाही वांगे बटाट्याच्या घरी. त्रिशाला सोडून गेली फक्त तिनं. आताच आमच्या ताईनं तिचं मेकअप फिकअप सगळं केलंय. मम्मी कडे जायचं नाही हो, औ औ पप्पी दे तुला सगळं खायला पियाला काय पाहिजे ते सांगायचं मला. हो, मम्मीची आठवण करायची नाही हो. तिला कळाय तर पाहिजे होतं की मी रागात बोलतोय, रागात मारलंय, पुरीला सोडून कसं जाऊ. जाऊ द्या, पोरगी पण बघा किती खुश आहे, तिला माहित आहे किती सांभाळतोय मी तिला. त्रिशा तुला कोण माया करतय जास्त? आतुकड जाते, आतुकड जाते, जा जा आतुकड जाते काय जा. तो कीर्ती कीर्ती जवळ खेळ जा. लेकरांना गोड बोलून जसं राहत, कोण लेकरावरती जास्त माया करत असते का? लेकर त्याच्या जवळच राहत असतात. आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांवरती पण प्रेम केलं तर ते पक्षी खाली आपल्या जवळ राहतात. एवढीशी पोरगी देखील खुश आहे, ती गेली तरी पण माझ्याजवळ खुश आहे आणि आनंदी आहे. याच वरनं ओळख. वांगे बटाटे सांभाळा रे तुमच्या पुरीला, ठेवा आता तिकडच. आता आम्ही पण त्रिशाला नवीन मम्मी आणणार का नाही? त्रिशा नवीन मम्मी आणायची का नाही आपण? भाऊ कुठे गेला? रोहन आर्यन कुठे गेले? भाऊ भैयाला बोलू ना, जा भैयाला बोलू ना, आपल्याला गरज नाही तशी तिची. भैया तिकडे गेलाय. कीर्तीला ने ग, नेहिला ने.
तिला रडू देऊ नको बिलकुल. त्याच्या आईची फीची कोणाची आठवण देखील येऊ देऊ नको. आपल्याला गरजच नाही आता. मी का नाही, मला एक सांगा मित्रांनो, एक चापट दोन चापट मारले म्हणून कस काय पळाली बरं? शिकवून ती आलती, तिला शिकवलेलाच होतं, तिला शिकवलेलं होतं ना म्हणूनच ती पळाली. पहिलं किती मारत होतो मी तेव्हा कस काय नाही बरं पळाली? आम्हाला बी गरज नाही, बरं झालं गेली, जा. आणि व्हिडिओ तू बघते, मला माहित आहे, मला माहित आहे तू व्हिडिओ बघते. तिथं तुला खायचे वांदे आहेत, खायचे वांदे. राहत वांग्या बटाट्याजवळ सुखी राहा, सुखी हो माझा आशीर्वाद तुला. कसा आशीर्वाद. आता डायरेक्ट कोर्टातच ये आणि सोड चिठ्ठी देऊन चल निघती हो. आणि लेकरांची कस्टडी तर काय मीच घेणार आहे, लेकर मला सोडून राहत पण नाहीत. हे बघा, ही माझ्या बहिणीची मुलगी आहे, हिच्या बरोबर त्रिशा खेळायली आहे. दिसते काय तू ह्यात दिसायलीस काय? हा, तिच्या सोबत खेळतीय. मोबाईल पडला रे, त्रिशाकडनं मोबाईल पडला खाली, पडू द्या. कीर्ती आई, कीर्ती इकडून ये, माग ये. कीर्ती इकडे ये माग. चूक कोणाची होती? माझी होती का मामीची होती चूक? हा सांगायचं असं कोर्टात पण मामीची चूक आहे म्हणायचं. त्रिशाला चांगलं खेळ, तिला का नाही ती झोपायला लागली तर माझ्याकडे आणून दे. हो जा, तिला दुकानाला ने, पैसे घे, चॉकलेट घेऊन आण तिला, जा. रोहन आर्यन काय मोठे आहे ती हो पोरीला नाही, मी पण तिला घेऊ देणार. हे काय मेहंदी लागली हाताला, मेहंदी, लाल मेहंदी. <laughs>